पोलीस भरतीला येणारे प्रश्न. क्वेश्चन क्रमांक एक, अग्निपूजक हे कोणत्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? झाड, दूत, साप, सिंह. आपलं उत्तर आहे प्रश्नाचं साप. क्वेश्चन क्रमांक दोन, अपमान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? निराकार, अपशकुन, सन्मान, अचेतन. यापैकी या प्रश्नाचं उत्तर आहे सन्मान. क्वेश्चन क्रमांक तीन, अनेक शब्दाबद्दल एक शब्द सांगा. समाजाची सेवा करणारा, अग्निपूजक, समाजसेवक, समाजकंटक, समाजपूजक. यापैकी या प्रश्नाचं उत्तर आहे समाजसेवक. क्वेश्चन क्रमांक चार, शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द सांगा. दोन नद्यांमधील प्रदेश, संगम, त्रिभुज प्रदेश, दुआब, खाडी. या प्रश्नाचं उत्तर आहे दुआब. क्वेश्चन क्रमांक पाच, उपांत्य या शब्दाचा अर्थ खालीलपैकी कोणता? शेवटून पहिला, शेवटून दुसरा, शेवटून तिसरा, शेवटून पाचवा. या प्रश्नाचं उत्तर आहे शेवटून दुसरा. क्वेश्चन क्रमांक सहा, मी सिनेमा पाहिला या शब्द वाक्याचा अपूर्ण भविष्यकाळ करा. मी सिनेमा पाहत असेन, मी सिनेमा पाहीन, मी सिनेमा पाहतो, मी सिनेमा भाग असतो. या प्रश्नाचं उत्तर मी सिनेमा पाहत असेन हे उत्तर असेल. क्वेश्चन क्रमांक सात, सूर्यास्त हा शब्द कोणत्या संधीचे उदाहरण आहे? स्वर संधी, विसर्ग संधी, व्यंजन संधी यापैकी नाही. या प्रश्नाचं उत्तर आहे स्वर संधी. क्वेश्चन क्रमांक आठ, विभक्ती ओळखा. आजच मी गावाहून आलो. चतुर्थी, प्रथम, पंचमी, संबोधन. यामध्ये गावाहून, ऊन, हून, इथे हून आहे म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पंचमी. क्वेश्चन क्रमांक नऊ, प्रतिक्षण या शब्दाचा समास ओळखायचा आहे. प्रतिक्षण, तत्पुरुष समास, अव्ययीभाव समास, कर्मधारय समास यापैकी नाही. याचं उत्तर आहे अव्ययीभाव समास. क्वेश्चन क्रमांक दहा, केशवकुमार हे कोणत्या कवीचे टोपण नाव आहे? यशवंत दिनकर पेंढारकर, विष्णू वामन शिरवाडकर, प्रल्हाद केशव अत्रे. हे उत्तर आहे.
क्वेश्चन क्रमांक अकरा, वाक्याचा प्रयोग ओळखा. त्याने हे चित्र काढले आहे. कर्मणी प्रयोग, सकर्मक प्रयोग, सकर्मक कर्तरी, अकर्मक कर्तरी. या प्रश्नाचं उत्तर आहे कर्मणी प्रयोग. क्वेश्चन क्रमांक बारा, खालील शब्दाचे लिंग ओळखा. साखरभात पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग यापैकी नाही. या प्रश्नाचं उत्तर आहे पुल्लिंग. क्वेश्चन क्रमांक तेरा, वाक्य पूर्ण झाल्यावर खालीलपैकी कोण विरामचिन्ह कोणते विरामचिन्ह वापरतात? पूर्णविराम, स्वल्पविराम, अर्धविराम, उद्गारचिन्ह. आपलं उत्तर आहे पूर्णविराम. त्यानंतर आहे क्वेश्चन नंबर चौदा, समूहवाचक शब्द ओळखा. जहाजांचा कळप, ताटवा, काफिला, चवळ. तर जहाजांचा असतो, सांगू शकेल का कोणी? काफिला. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक पंधरा, खालील शब्दापैकी शुद्ध शब्द ओळखा. इशारा, भूगोल, तीर्थरूप, लवलेश. यापैकी आपलं उत्तर आहे, या प्रश्नाचं उत्तर आहे आपल्या तीर्थरूप. क्वेश्चन क्रमांक सोळा, दर्पण, मुकुर हे शब्द कोणत्या शब्दाचे शब्द आहेत? जमीन, शक्ती, प्रेम, आरसा. यापैकी आपलं उत्तर आहे आरसा. ज्याचे हात गुडघ्यापर्यंत लांब आहेत खालीलपैकी कोण असेल? क्वेश्चन क्रमांक सतरा, माथाडी, बुद्धिजीवी, आगंतुक, आजानुबाहू. या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं आजानुबाहू. क्वेश्चन क्रमांक अठरा, खाली दिलेल्या शब्दांची जात ओळखा.
खालीलपैकी दिलेल्या शब्दाची जात ओळखा. काल. सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण.
सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण.
या प्रश्नाचं उत्तर आहे
या प्रश्नाचं उत्तर आहे काल. काल या प्रश्नाचं उत्तर आहे क्रियाविशेषण. क्वेश्चन क्रमांक एकोणीस, पाटील या शब्दाचा भाववाचक नाम खालीलपैकी कोणता आहे?
पाटील या शब्दाचा.
पाटलास, पाटीलकी, पाटलांना, पाटील. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पाटील.